कारण नाहीये पण
15 वर्षापूर्वीची वाहतूक आणि आत्ताची वाहतूक ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. प्रचंड वाहतूक वाढलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला ह्याचीच वाईट वाटतं की कुणी बाकीचे बघत नाहीत, मी किमान ते बघून त्याच्यातनं मार्ग काढायचा तरी प्रयत्न करतोय. तिथं PMRDA, PWD, national highway, MIDC आणि PMRDA असे महावितरण हे अशा सगळ्यांशी संबंधित तो विषय असताना आम्ही ताबडतोब जे रुंद कॉर्नर चौक वगैरे करायचे होते ते केलेले आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. रस्ते करण्याच्या करता तिथं आता आम्ही वरनं 4 लेन फ्लायओव्हरची मंजुरी दिलेली आहे, तळेगाव टू चाकण आणि चाकण टू शिक्रापूर. आणि मी त्यांना असं म्हणत होतो की खाली 6 लेन आपण करूया, आता त्यांनी 4 लेनच मंजूर केलेला आहे. मी त्यांना म्हणलं की तुमचं आता हे 4 लेनचं काम सुरू करा आणि नवीन एक 6 लेनचं अजून एक एक पद म्हणजे रोड वाढवायचा, एक एक लेन वाढवायची अशा पद्धतीनं करा असं त्यांना सांगितलं. मधल्या काळात पाऊस सातत्याने होता, आता पावसाळा थांबल्यामुळं बरेचसे तिथले रस्ते आता PMRDला जे सांगितले ते PMRD करणार आहे, MIDCला जे सांगितलं ते MIDC म्हणजे त्यांच्या हद्दीत आहे. असे वेगवेगळे लोक त्या
पण दादा, त्याच परिसरातला महत्त्वाचा प्रश्न तळेगाव शिक्रापूर रेल्वेचा जो बायपास आहे, तुम्ही नेहमी त्याचा उल्लेख चांगला केला. 12 गावचा विरोध त्याला होतोय आणि शेतकरी म्हणतायत की किती ठिकाणी जमिनी द्यायची आम्ही, तर त्या संदर्भात राज्य सरकार काय?
हे का तू जरी राज्याचा मुख्यमंत्री असला ना बाळा, तरी देखील रेल्वे करण्याकरता, विमानतळ करण्याकरता, तुझ्या मेट्रो करण्याच्या करता, रिंग रोड करण्याच्या करता, रस्ते आता 4 पदरी कमी पडत नाही म्हणून ते 8 पदरी करण्याच्या करता, सबवे करण्याच्या करता, ह्या किंवा कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता ओपन स्पेस शोधून काढून तिथं आधुनिक पद्धतीनं कचरा विल्हेवाट लावण्याच्या करता, STP plant बसवण्याच्या करता, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला जागाही लागते. त्यामध्ये आमचाही नाईलाज आहे, आम्ही पण शेतकरी आहे, आम्हालाही वाटत नाही की शेतकऱ्यांना सारखा सारखा त्रास व्हावा, परंतु पूर्वीच्या काळामध्ये मातीमोल किमतीने जागा घेतल्या जायच्या. आज पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या हद्दीमध्ये ज्या पूर्वीच्या काळात वेगवेगळ्या विभागांनी जागा घेतल्यात त्यांना काय पैसे मिळाले त्याची आठवण काढा. आता आम्ही किमान त्याच्या रेडी रेकनरच्या 4 पट तरी रक्कम त्या ठिकाणी देतोय, जेणेकरून नाईलाजास्तव त्यांना ती जागा दिल्यावर त्यांचं त्या पैशातनं दुसरीकडं काही ना काही त्याला गुंतवणूक करता आली पाहिजे किंवा व्यवसाय सुरू करता आला पाहिजे किंवा जमीन घ्यायची असेल तर त्याने जमीन घ्यावी, अशा पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे. हे म्हणणं फार सोपं आहे की बाबा हे सारखी सारखी का घेता आणि मग करायचं कुठं? हवेत तर काय सगळ्या गोष्टी करता येत नाही.
तर माजी नगरसेवकांना सुद्धा आज रांगेत मिळून आपल्या
चिंचवड विधानसभा मतदारसंघात खरं तर 50,000
हा, एकाने विचारा,
माजी नगरसेवकांना सुद्धा आपल्याकडं दाद मागावी लागली आज अनेक माजी
हा पण
एक मिनिट.
नगरसेवकांना.
मधी जर 4 वर्ष ते नगरसेवकच नव्हते, तू 4 वर्ष जर पत्रकारच राहिला नाही तर तू प्रश्न विचारू शकतो? नाही विचारू शकत ना, कारण तू पत्रकारच नव्हता. तसं ते नगरसेवकच नव्हते. काय होतं, मी बोललो ना की तुम्हाला माझं तो शब्द खटकतो, पण आपण पण बोलताना विचारपूर्वक, ते कंटिन्यू नगरसेवक असते आणि निवडणूक लागली असती आणि त्यांनी माझ्याकडे काही आणलं असतं तर तुझ्या म्हणण्याला तथ्य आहे, परंतु आता तुझ्या म्हणण्याला अजिबात तथ्य नाही. त्यामध्ये गेले 4 वर्ष सगळेजण प्रयत्न करतात, पण सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती.
दादा अत्यंत महत्वाचा एक अतिशय गंभीर मुद्दा समोर आलाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी इथनं निघून जाईल.
मग सॉरी.
माझ्या प्रश्नाला तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर उत्तर देणं माझं कर्तव्य आहे.
अगदी दादा.
त्यामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत सगळे गेलो, अनेक राजकीय पक्ष देखील कोर्टात गेले. त्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस OBC घटक आहे हा संख्येने 53% आणि 375 समाज त्याच्यामध्ये मोडतो आणि ह्यांना सगळ्यांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, पुरुषांनाही मिळत नव्हतं, स्त्रियांना मिळत नव्हतं. फक्त SC आणि ST ह्यांनाच पुरुष स्त्रियांना आणि ओपनमधल्यांना मिळत होतं. त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये विषय झाला की असं करून आपल्याला चालणार नाही, वेळ पडली तर आपल्याला हायकोर्टाचे सुप्रीम कोर्टाचे दाद मागावी लागेल आणि त्यांच्या लक्षात आणून द्यावं लागेल की बाबा हा ओबीसींच्यावर अन्याय आहे आणि म्हणून ह्याला विलंब झाला. मध्ये मग लोकसभा झाली, त्याच्यानंतर विधानसभा झाली, अशा या सतत गोष्टी होत गेल्या. त्याच्यामुळं जे ताण आहे तो ताण एकट्या खासदारावर आला, एकट्या आमदारांच्यावर आला. कारण नगरसेवक म्हणल्यानंतर आता इथं 128 नगरसेवक नगरसेविका असतात आणि 5 काहीतरी स्वीकृत, असे 132 33 पर्यंत जातं. आता 133 लोकांनी ह्या शहरामध्ये आपापल्या वॉर्डात लक्ष देणं आणि 3 आमदारांनी लक्ष देणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि अधिकाऱ्यांना अधिकार जरी असला तरी शेवटी ते अधिकारी आहेत, त्यांच्या बदल्या होतात. आता आपल्या इथले शेखर सिंग आयुक्त होते, त्यांची बदली झाली. ते कुंभमेळ्याच्या निमित्तानं राज्याच्या प्रमुखांनी त्यांना नाशिकमध्ये घेतलं. आता इथं नवीन द्यायचं होतं, परंतु ज्यांना माहिती आहे, पूर्वी काम केलेलं आहे, त्या श्रावण हर्डीकरांच्याकडे चार्ज दिलाय. कारण बऱ्याच जणांना आता बिहारची जी निवडणूक लागलेली आहे तिथं त्यांना पोस्टिंग देण्यात आलेलं आहे. पोस्टिंग देण्यात आले म्हणजे जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं ते तिकडं जात आहेत. आता इथं त्यांच्यावर मेट्रोची पण जबाबदारी आहे आणि ह्याची पण जबाबदारी आहे, पण ती काही काळाकरता आहे. उद्याच्याला निवडणुका संपल्यानंतर नवीन आयुक्त हा मुख्यमंत्र्यांच्याकडनं आमच्याकडनं दिला जाईल.
तो मी हे म्हणत होतो की 50,000 मतदार जे आहेत ते बाहेरचे आहेत, अशी एक गंभीर तक्रार तुमच्याकडे आत्ता आली आहे आणि त्याचं मतदार जी जी तर त्या संदर्भात काय सूचना दिली आणि हे गंभीर आहे?
53 का 56 असं काहीतरी हजार सांगितले. तर नाही, ती सूचना मी देऊ शकत नाही, तो निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. त्याच्यात जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना असं सांगितलं की असा गठ्ठा देऊन चालणार नाही. उद्याच्याला त्या गठ्ठ्या त्यांचं ऐकून जर कमी केले आणि त्या गठ्ठ्यातले काही लोक दोन दुबार ठिकाणी मतदार नसतील तर त्यांच्यावर पण अन्यायकारक होईल. तर त्यांनी सांगितलं तुम्ही इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचं द्या की आम्ही इथं स्वतः शोधलं, ही व्यक्ती इथं नाही आहे ती शिरूरला आहे, ही व्यक्ती इथं नाही आहे ती बाहेर आणखीन मावळला आहे, ती मुळशीला आहे, असं जे काही असेल ते त्यांना लक्षात आणून द्यावं. त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणाले की आम्ही ते तपासू आणि त्याबद्दलचं जे निवडणूक आयोगाने किंवा निर्णय अधिकाऱ्यांनी काही सूचना दिल्या असतील त्या पद्धतीने, कारण त्यांना स्वायत्तता आहे, त्याच्यामुळे त्यांच्या कामामध्ये काही बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. आम्हाला एवढा अधिकार आहे की निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे, त्याच्यामध्ये सगळ्यांची कुठेही विश्वासार्हता कमी होता कामा नये. ही जी काही आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे ती जपली गेली पाहिजे.
आमदार जगतापांच्याशी काही बोलणं झालं आपलं, त्यांनी वक्तव्य जे केलेलं होतं त्या अनुषंगाने?
कशाबद्दल? काल मी त्याच्याबद्दल कालच मुंबईमध्ये सांगितलं, पुन्हा पुन्हा तुम्ही तोच मुद्दा काढता. काल आम्ही त्यांना परवा दिवशी नोटीस दिलेली पण तुम्ही दाखवली आणि त्या नोटीसीला ते उत्तर देतील, ते उत्तर काय येतंय ते बघून पुढचा निर्णय घेतला जाईल.
दादा, विरोधी पक्षाकडून आज निवडणूक आयोगाची जी आहे ती भेट घेण्यात आली, त्यामध्ये निवडणूक रद्द करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली. तर राज ठाकरेंनी एक सवाल त्यांना विचारला की तीन पक्षांसाठी तुम्ही काम करतात का, म्हणजे सत्तेमध्ये.
हे हो का, उद्याच्याला तुम्ही जरी गेला आणि त्यांना काय प्रश्न विचारावा हा तुझा अधिकार आहे, संविधानाने तो तुला दिलाय, मला दिलाय, सगळ्यांना दिलाय. त्याच्यामुळे त्यांनी प्रत्येकांनी ज्याला कुणाला वाटतं त्यांनी जावं, त्यांना प्रश्न विचारावेत आणि त्यांच्या संख्येचं समाधान करून घ्यावं, निरसन करून घ्यावं.
सुशीलकुमार शिंदे साहेब म्हणाले की माओवाद इतक्यात संपेल असं मला वाटत नाही, अशी भीती व्यक्त जे आहे ते माजी
दादा, शेखर सिंग यांनी
ते देशाचे गृहमंत्री होते एकेकाळी, तो त्यावेळेसची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन त्यांनी कदाचित ते वक्तव्य केलं असेल, तो त्यांचा अधिकार आहे.
केंद्रीय गृह राज्य.
ते राज्याचे एकेकाळचे मुख्यमंत्री होते, एकेकाळीचे गृहमंत्री होते. पण मी आपल्याला स्पष्ट सांगतो की आपल्या गडचिरोलीच्या परिसरामध्ये जो नक्षलवाद होता तो बराचसा आटोक्यात आलेला आहे, बरेच जण सरेंडर झालेले. तिथं आज करोडो रुपयाची इंडस्ट्री लागलेली आहे, तिथल्या अनेक मुलांना मुलींना रोजगार निर्माण झालेला आहे, तिथं रोडची कामं चाललेली आहेत, तिथं आता लवकरच विमानतळ होऊ पाहत आहे आणि तिथं ज्या पद्धतीनं आपल्याला खनिज मिळालेलं आहे, माईन ज्याला आपण म्हणतो, ते इतक्या मोठ्या प्रमाणावर मिळालेलं आहे की त्याच्यातून सगळं तिथलं चित्र बदलून जाणार आहे. नंबर 1चं स्टील तयार करण्याच्या करता ज्या खनिज लागतं ते मटेरियल, रॉ मटेरियल त्याला आपण म्हणू, ते रॉ मटेरियल फार मोठ्या प्रमाणावर तिथं मिळालेलं आहे. मी दोनदा तिथं गेलो होतो. पत्रकार मित्रांनो, अशी आपण जमिनीचं ते माती काढतो ना, मुरुम वगैरे, तर त्याच्यातनं असं ते चक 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 करत असतं स्टील म्हणजे लोखंड असं ते दिसत असतं. इतकं तिथं लोखंडाचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे आपल्या देशात ज्या ठराविक खाणी आहेत त्याच्यामध्ये ओरिसाला एक तशा पद्धतीनं पाहायला मिळतं आणि आपल्या गडचिरोलीला एक तशा प्रकारच्या माइन्स पाहायला मिळालेल्या आहेत.
दादा, विकास
त्यामुळं तिथं आता पूर्वीसारखा नक्षलवाद राहिला नाही. लोकांना आता तिथं रोजगार मिळालेला आहे. तिथं इंग्लिश मिडियमच्या शाळा झालेल्या आहे. मुलींना पण तिथं वोल्वो ट्रक मुली चालवत असताना मी बघितल्या. मोटरसायकलवर मुली येतात. तिथं हॉस्पिटल चांगली झालेली आहे. तिथं आपल्याच इथे एकेकाळी असणारे संदीप पाटील हे तिथं IG म्हणून काम करतायत आणि त्यांचं चांगलं काम चाललेलं आहे.
दादा, विकास कामाच्या नावावर शेखर सिंह 22,000 कोटी रुपयाचं कर्जाचं डोंगर करून गेला अशी चर्चा रंगत आहे शहरामध्ये. तुमच्या.